समजा तुमच्याकडे दोन प्रकारची गुंतवणूक आहे, एक म्हणजे शेअर्स आणि दुसरं म्हणजे जमीन. आणि तुम्हाला अचानक पैशांची गरज पडली तर तुम्ही काही मिनिटांमध्ये मोबाईलचा वापर करून सुद्धा शेअर्स विकू शकता आणि त्याचं रूपांतर पैशामध्ये करू शकता. पण जर तुम्हाला जमीन विकायचं ठरलं तर त्यासाठी तुम्हाला खरेदीदार बघावं लागेल, त्यानंतर कागदपत्र जमा करावी लागतील, म्हणजेच काय तर वेळ लागतो. आणि हाच फरक आहे लिक्विडिटीमधला. तर Liquidity म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचं आपल्याला किती सहज आणि पटकन पैशात रूपांतर करता येतं ते मोजण्याचं मापदंड. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेअर मार्केटमध्ये Liquidity कसं काम करते किंवा हाय लिक्विडिटी स्टॉक म्हणजे काय, लो लिक्विडिटी स्टॉक म्हणजे काय आणि त्याचा कसा उपयोग होतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्यावर क्लिक करा. तर बघा, शेअर मार्केटमध्ये Liquidity म्हणजे काय, तर एखादा शेअर आपल्याला किती सहज खरेदी विक्री करता येतो. आता बघा, काही कंपन्या आहेत जसं की टी सी एस असेल, इन्फोसिस असेल, रिलायन्स असेल, H D F C bank असेल, तर यांच्यामध्ये रोज लाखोच्या संख्येने खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. म्हणजेच काय, तर हे हाय लिक्विडिटी असणारे स्टॉक आहेत, बरोबर. आणि काही असे स्टॉक आहे की ज्याच्यामध्ये व्यवहारच जास्त होत नाहीये, म्हणजे जेव्हा तुम्हाला ते शेअर्स विकायचे असतील त्यावेळेला तुम्हाला खरेदीदार मिळत नाहीये किंवा खरेदी करायचे असेल तर कोणी विक्री करणारा मिळत नाही. उदाहरणार्थ पेनी स्टॉक्स, बरोबर. पेनी स्टॉक्समध्ये हे खूप वेळेस आपल्याला बघायला मिळतं. मग ते काय आहे की ते लो लिक्विडिटी असणारे स्टॉक्स आहेत, बरोबर. आता ह्या दोघांमधला महत्वाचा फरक काय आहे बघा, की जे हाय लिक्विडिटी असणारे स्टॉक्स असतात त्यांच्या ज्या प्राइस असतात त्या खूप झपाट्याने बदलत नाहीये, थोड्या स्थिर राहतात, बरोबर. कारण त्याच्यामध्ये व्यवहार होत राहतात व्यवस्थित आणि त्यामध्ये नेहमी व्यवहार होत असणारे काय होते की त्याच्या किमती सुद्धा खूपच खाली येत नाही किंवा खूपच वरती जात नाहीयेत, बरोबर. पण जे लो लिक्विडिटी असणारे स्टॉक्स आहेत त्यांच्यामध्ये मात्र बऱ्याच वेळेला खूप फरक बघायला मिळतो, म्हणजे एकदमच किमती खूप जास्त होतात किंवा खूप कमी होतात, बरोबर. म्हणजेच काय आहे तर हा एक फरक आहे लो लिक्विडिटी स्टॉक्स आणि हाय लिक्विडिटी स्टॉक्स मधला, ठीक आहे. आता बघा, हे सगळं आपल्याला माहिती करणं का गरजेचं आहे, तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी तुम्हाला सुरुवातच केली होती की जर तुम्हाला पैशांची गरज पडलेली आहे, ठीक आहे, मग त्यावेळेस आपल्याला जर शेअर विकायचे असेल तर आपल्याला नक्कीच कोणते बेटर राहतील, हाय लिक्विडिटी स्टॉक्स, बरोबर. कारण की मुळातच आपण शेअर मार्केटला काय म्हणतोय की Liquidity असणारी गुंतवणूक समजतोय, बरोबर. मग याच्यामध्ये जर आपण अशा काही स्टॉकमध्ये गुंतवणूक केली की जिथे लिक्विडिटीच नाहीये तर आपल्याला याचा फायदा घेता येणार नाही. त्याचबरोबर कधी कधी त्याच्या किमती कमी होतात, बरोबर, आणि आपल्याला विकायचंही असतं, ठीक आहे, आपल्याला पैशांची गरज नाही पण आपल्याला वाटते की ह्याच्यामध्ये आपलं नुकसान होऊ शकतं, बरोबर, आपल्याला हे शेअर विकायचे आहे पण त्यावेळेला आपल्याला ते विकता येत नाही कारण खरेदी करणाराच कुणी नसतो, बरोबर. त्यामुळे कधीही ही गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण गुंतवणूक करतो म्हणजेच काय तर आपण शेअरमध्ये जर गुंतवणूक करत असेल तर तुम्हाला Liquidity चेक करणं गरजेचं आहे त्या स्टॉकमधली.
आता बघा, या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपल्याला शेअर सुद्धा विकायचे असतील तर त्यासाठी आपल्याला मार्केट टायमिंगमध्येच विकावे लागतात. त्याचबरोबर विकल्याबरोबरच तुमचे ते पैसे बँक अकाउंटला जमा होत नाही, तर त्याचा पण काही टायमिंग दिलेला असतो आणि त्या टायमिंगमध्ये जमा होतात. पण इथे एक आहे की बाकीच्या व्यवहारांपेक्षा इथे मात्र काय आहे, पटकन व्यवहार होतो, म्हणजे खरेदी विक्री तुमची ताबडतोब होते. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील की Liquidity म्हणजे काय आणि हाय लिक्विडिटी स्टॉक्स आणि लो लिक्विडिटी स्टॉक. तरी मी तुम्हाला एकदा परत रिवाईज करून सांगते की ज्या स्टॉकमध्ये किंवा शेअरमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये खरेदी विक्री होते त्याला हाय लिक्विडिटी स्टॉक्स म्हटलं जातं आणि ज्याच्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये खरेदी विक्री होते त्याला लो लिक्विडिटी स्टॉक्स असं म्हटलं जातं. बघा, तुम्ही कधी कधी असं बघत पण असाल की काही जे स्टॉक्स आहेत, शेअर आहेत, त्यांच्या प्राइजेस आपल्याला तिथेच बघायला मिळतात, त्या काही वाढतही नाही, कमी होत नाही आणि ते म्हणजे बिलकुल काहीच बदल होत नाही, त्याच्यामध्ये लिक्विडिटीच नसते, असेही काही असतात, बरोबर. मी तुम्हाला सांगितले की त्याच्यात खूप फरक पडतो कधी कधी प्राइजेसमध्ये आणि कधी कधी त्याच्यामध्ये काहीच होत नाही, म्हणजे तिथे व्यवहार करणारे लोक जास्त इंटरेस्टेड नसतात असं सुद्धा होतं. जसे की पेनी स्टॉकचं मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे की पेनी स्टॉकमध्ये काय असते, लो लिक्विडिटी आपल्याला खूप वेळेस बघायला मिळते. त्यामुळे अशा स्टॉक्सपासून सावध राहिलेलं बरं ज्याच्यामध्ये लो लिक्विडिटी असते. I hope तुम्हाला हे सगळं समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.